नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza building, Amrai road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
आज दिनांक 19 जून 2024 रोजी अब्दुल लाट येथे चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या चैतन्य पब्लिक स्कूल येथे नवोदित विद्यार्थ्यांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. चालू शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन सहर्ष स्वागत करण्यात आले. यावेळी प्रशालेच्या शिस्ती संबंधित मार्गदर्शनही करण्यात आले. या प्रसंगी सारंगी sir, Bhosale sir, Patange sir, Hulloli madam, Debaje sir, Satyam Patil sir, Girimal madam, Madane madam, Suryavanshi madam, Naik madam यांचेसह आदी शिक्षक व इतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी प्रशालेच्या विद्यार्थ्यांचे वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले व नवीन रुजू झालेल्या नूतन शिक्षकांचे गुलाब पुष्प देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आला. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.